बाळा शांत हो आणि आमचे म्हणणे तो लक्षपूर्वक ऐक तो ज्या गोष्टीचा ज्या प्रश्नाचा एवढा सतत विचार करत आहेस की माझ्यासोबत न्याय होईल की नाही मला न्याय मिळेल की नाही मला जो त्रास दिला गेला माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्याचा अंत कधी होणार बाळा तू काळजी करू नकोस तुम्ही खरे आहात तुमच्यावर जो अन्याय झालेला आहे तो खूप अमानुषपणाचा खूप लाज वाटेल असा होता नात्यांवरचा विश्वास उडवेल असा आहे त्यामुळे तुझ्यासोबत न्याय नक्कीच होणार तुझी खऱ्याची बाजू आहे आणि सत्य हे कितीही लपवण्याचा दाबण्याचा प्रयत्न जरी केला तरी सत्य हे बाहेर येतच असते एक ना एक दिवस सत्याचाच विजय होत असतो त्यामुळे तुला न्याय नक्कीच मिळणार बाळा आम्ही जाणतो तुझे मन खूप दुखावलेले आहे लोकांनी तुला कमी लेखले तुझ्या हक्काचा अपमान केला खोटे बोलून तुला हरवायचा प्रयत्न केला तुला फसवले तुला खूप रडवले पण बाळा तुझ्या डोळ्यातून तु निघालेला एकही अश्रूचा थेंब हा कधीच वाया जाणार नाही तुम्ही जे सहन करत आहात ते सर्व आमच्यापासून लपलेले नाही पण तू एक गोष्ट लक्षात ठेव न्यायाचे घड्याळ हे आमच्याच हातात आहे तुला सध्या वाटत असेल की खूप उशीर होत आहे कोणतीही गोष्ट ही माझ्या मनासारखी घडतच नाही जे करायला जाते त्यात यशच मिळत नाही माझ्या मनासारखी घडतच नाही पण बाळा एक गोष्ट तू लक्षात ठेव की कोणतीही गोष्ट ही कधीच वेळेआधी घडत नसते त्यामुळे आमच्या दृष्टीने ती योग्य वेळ अजून यायची आहे जेव्हा आम्हाला वाटेल जेव्हा आम्ही ठरवू तेव्हा सत्य हे बाहेर येईल आणि तुझ्यासोबत न्याय होईल तू काळजी करू नकोस बाळा न्याय म्हणजे फक्त समोरच्याला शिक्षा होणे एवढेच नसते तर न्याय म्हणजे तुझे सत्य हे जगासमोर उभे राहणे तुझ्या आत्म्याला शांती मिळणे आणि तुझा स्वाभिमान पुन्हा तेजाने चमकणे बाळा तुला न्याय मिळाला की तू बदला घेण्यासाठी नाही तर प्रकाशासाठी उभे राहशील तुझे जीवन एका नव्या चांगल्या वळणावर उभे असेल तेव्हा तुझी आत्मा ही जागी होऊन तुझे नवीन विश्व हे तयार होईल अंधाऱ्या जगाला तू प्रकाशमान बनवशील बाळा तू एक प्रेरणा बनशील हरलेल्या मनांसाठी आणि तू काळजी करू नकोस तुझे जीवन आमच्या हातात अगदी सुरक्षित आहे योग्य वेळ आली की तुला तुझ्या जीवनाविषयीचे धागे एक एक उलगडले जातील बाळा तुला कधी कधी वाटत राहते की आमचे तुझ्याकडे लक्षच नाही पण आम्ही प्रत्येक क्षणी तुझ्या सोबतच असतो तुझ्या डोळ्यातून येणारे अश्रू आम्ही पुसतो तुझ्या मनात येणाऱ्या प्रत्येक विचाराला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आम्ही तुला देत असतो त्यामुळे तू कोणतीही काळजी करू नकोस तू फक्त शांत राहा सत्यावर टिकून राहा संयम ठेव आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव कोणाकडेही तू आशेने पाहू नकोस आणि ज्यांनी तुझे सर्व हिरावून घेतलेले आहे ते त्यांच्यापाशी कायमस्वरूपी राहणार नाही ज्या पैशांचा ज्या पदाचा त्यांनी गर्व केला त्यांचा तो गर्व धुळीमध्ये मिसळणार ज्यांनी तुला फसवले आहे ते स्वतः होऊन जे तुझे फसवून घेतलेले आहे ते तुला स्वतःहून परत करणार तुला न्याय नक्कीच मिळणार पण तोपर्यंत तू कधीच हार मानू नकोस तुझा सत्याचा मार्ग तू कधीच सोडू नकोस तू आमचं लेकरू आहेस तुझी लढाई ही अशीच अर्ध्यावर सोडू नकोस कधीच अधर्मवर्तन तू करू नकोस समोरच्याने जे तुझ्यासोबत केले तेच जर तू करशील तर तुझ्यात आणि त्यांच्यात फरक काय राहणार तुम्ही खरे आहात सच्चे आहात म्हणूनच आमची साथ तुम्हाला लाभलेली आहे आणि ते लोक अधर्मी आहेत म्हणून ते एकटे आहेत आमची साथ त्यांना मिळाली नाही त्यामुळे तुम्हीही कधीच त्यांच्यासारखे वागू नका कारण जिथे अधर्म असतो तिथे आम्ही नसतो हे लक्षात ठेव आणि बाळा जो आमच्या साध्या भोळ्या भक्तांना फसवतो त्यांच्यावर अन्याय करतो आणि ज्या वेळेस माझा भक्त त्याच्यावर होणारा सर्व अन्याय आमच्यावर विश्वास ठेवून गप्प सहन करतो दुःखातही आनंदी राहतो तर आमच्या भक्ताच्या अपमानाचे उत्तर स्वत आम्ही देत असतो बाळा तुला वाटत असते ज्यांनी तुझ्यावर अन्याय केला ते खूप सुखामध्ये आहेत खूप आनंदामध्ये आहेत पण एक गोष्ट लक्षात ठेव दिसणे आणि असणे यात जमीन आसमानचा फरक आहे त्यामुळे तू काळजी करू नकोस तुझी ही आई सर्व काही पाहत आहे तुझा खरेपणा आणि त्यांचा खोटेपणा आहे तुझे खऱ्याचे पारडे जड आहे त्यामुळे न्याय हा तुझ्या बाजूनेच होणार तो निश्चिंत राहा तो फक्त असेच खऱ्याच्या मार्गावर पूर्ण विश्वासाने चालत राहा तुझे सर्व कल्याणच होणार विश्वास ठेव बाळा तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस बाळा तुला कधी कधी वाटत असते की खूप उशीर होत आहे पण लक्षात ठेव जे फळ अजून पिकलेले नाही ते खाल्ले तर ते कडू लागते आणि जेव्हा ते फळ पिकते तेव्हा ते, ते फळ गोड लागते तसेच न्यायाचे देखील आहे न्याय मिळायला उशीर लागतो पण जेव्हा मिळतो तेव्हा अधिक गोड आणि शाश्वत असतो त्यामुळे तू फक्त संयम ठेव त्यासाठी तू दररोज थोडा वेळ शांत बसून तुझ्या श्वासावर तू लक्ष केंद्रित कर आणि आमचे नाव घे आणि मनामध्ये म्हण माझ्यासोबत माझे स्वामी आहेत मी सत्याच्या मार्गावर चालत आहे माझ्यासोबत न्याय नक्कीच होणार असे रोज केल्याने तुझ्या मनाची शक्ती ही वाढेल तुला धीर मिळेल बाळा तो दिवस नक्कीच येणार जेव्हा सर्व पुरावे तुझ्या बाजूने येतील सत्य हे जगासमोर येईल तो दिवस नक्कीच येणार जेव्हा तुला तुझे हक्काचे सर्व मिळणार तो दिवस नक्कीच येणार जे जेव्हा लोक तुला म्हणतील होय हिच्यासोबत अन्याय झाला होता आजपर्यंत जे वारे तुझ्या विरुद्ध दिशेला वाहत होते ते तुझ्या बाजूने वाहू लागतील जे तुझ्यावर हसत होते तुला नावे ठेवत होते ते तुझ्या बाजूने बोलू लागतील पण बाळा त्या दिवशी तू सूड घेऊ नकोस मनात सूडाची भावना तू आणू नकोस कारण तू एक दिव्य पवित्र शांत आत्मा आहेस प्रत्येकाला आपापल्या कर्मावर सोडून तू तुझे कर्म चांगले करत राहा तुझ्या आयुष्याच्या पुढच्या दिशेने तो वाटचाल कर जेव्हा तुम्ही माफ करता तेव्हा हे ब्रह्मांड त्यांना शिक्षा देते आणि ब्रह्मांडाच्या शिक्षेतून कोणीच वाचू शकत नाही त्यामुळे तू काळजी करू नकोस ज्यावेळेस तुला न्याय मिळेल तेव्हा तू फक्त आठवणीने या ब्रह्मांडाचे मनापासून आभार मान आणि आमचे नाव घेऊन तुझ्या नवीन आयुष्याची तू सुरुवात कर बाळा तुला आजपर्यंत खूप यातना मिळाल्या पण आमचा तुला शब्द आहे तुझे सत्य हे जगासमोर येणार तुझा अपमान हा गौरवामध्ये बदलणार आणि तुझ्या डोळ्यातील आश्रू हसण्यामध्ये रूपांतरित होणार बाळा काळजी करू नकोस निर्धास्त हो तुम्ही एकटे नाही तुझी आणि तुझ्या मुलांची जबाबदारी ही आमची आहे आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी खंबीर उभे आहोत त्यामुळे तुम्ही कोणतीही चिंता करू नका मनात कोणतेही वाईट विचार आणू नका तुम्ही फक्त आमचे नामस्मरण नित्य करत राहा आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि स्वतःला नेहमी सांगत राहा की स्वामी आमच्या सोबत आहेत मग आम्हाला भिण्याचे काळजी करण्याचे काहीच कारण नाही बाळा काळजी करू नकोस तुमचे सर्व काही चांगल्याहून चांगलेच होणार आहे न्याय हा तुमच्या बाजूनेच होणार निश्चिंत बाळा तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस तुझे कल्याण होईल स्वामी भक्तांनो तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्यापौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबा त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल स्वामी भक्तांना आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे असे तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येऊ तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीच्याने प्रार्थना करते चला तर मग सर्वांनी आनंदी राहा आपली आणि इतरांचीही काळजी घ्या श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ